नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS। आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव कॅम्प सोमवार बाजार परिसरातील छत्रपती संभाजी भाजीपाला मार्केट येथील ओट्यावर रोज रात्री भिकारी व विविध नशा करणारे किंवा काही भोटेचोर आदी यांचा रोजचा वास्तव असलेल्या ठिकाणी एक इसम साधारण 70 वर्षीय प्रकाश काशीनाथ पाचोरे छत्रपती संभाजी भाजीपाला मार्केटमधील ओट्यावर अंदाजे 4 ते 5 वर्षापासून झोपत असे. पण काल मध्यरात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीने डोक्यात दगड घातल्याने मयत झाल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. त्यावेळी कॅम्प पोलीस स्टेशन यांनी जागेच पंचनामा करून बॉडी पुढील कारवाईसाठी सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आली. या भाजी बाजाराचे ओटे मनपाने बांधून साधारण 15 वर्ष होत आले आहे. येथील भाजी बाजार चालू करण्यात यावे याकरिता अनेक वेळा निवेदन दिले व आम्ही मालेगावकर संघर्ष समितीने आंदोलनही केले, पण महानगरपालिका या छत्रपती संभाजी भाजीपाला बाजार मार्केटला केराची टोपली दाखवते. काय गौडबंगाल असेल हे त्या मनपामधील कर्मचाऱ्यांनाच माहिती. हे जे आज घडलं हे काही नवीन नाही. आधी या ठिकाणी 5 ते 6 वेळा अशा घटना घडलेल्या आहेत असे येथील नागरिक बोलतात. या पडीत भाजी बाजार ओट्यावर हा नशा करणाऱ्यांचा अड्डा बनलेला आहे. येथून महिलांना संध्याकाळी बाजारात जाण्यासाठी असुरक्षितता वाटते. मनपाने आता आणखी कोणाचा जीव जाण्याची वाट न पाहता हे ओटे दुरुस्त करून बाजार सुरू करावा अशी आशा करताना येथील नागरिक दिसत होते. सदर मयत इसम आधी कॅम्पातील शांती देवी मंदिर, शिवाजीवाडी, शेवाळे वकील यांच्या घराजवळ राहत होता व पुढील तपास कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी करत आहेत.
काय सांगू शकता इथे?
या मार्केटच्या समोरच आमचं घर आहे, आमचं वडिलोपार्जित घर आहे. इथे जवळजवळ 100 वर्षापासून आमच्या सगळ्यांचे घर आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जसं हे मार्केट तयार झालं आम्हाला खूप आनंद वाटला होता की चला बा काहीतरी चांगलं काम होते. पण जसं ते मार्केट सुरू तर झालंच नाही आहे, परंतु असं बेदास एकदम भंगार पडलेलं आहे ते. त्यामुळे तिथे रात्री 10 वाजेनंतर 8 वाजेनंतर दारू पिणारे लोक, नशा करणारे लोक येऊन बसतात. त्यामुळे आमच्यासारख्या लेडीजला जर रात्री काही खाली उतरून जर एखाद्या दुकानातून एखादी इमर्जन्सी वस्तू आणायला जायचं असेल तर तीसुद्धा भीती वाटते की या इथून क्रॉस करायचं की नाही करायचं बुवा. आता पुढे नवरात्रीचे दिवस आहे, मंदिरात जातो माणूस, दांडिया खेळायला जातो, तर असे जर मध्ये टोळके जर बसलेले असले तर मग स्त्रियांसाठी तर म्हणजे इथल्या सगळ्या स्त्रियांना लाज पण वाटते आणि भीती पण वाटते तिकडून क्रॉस करायची.
महानगरपालिकेने हे संकुल बांधलेले आहे, किती वर्ष झाले असतील असंच पडून दिले?
बांधकाम होऊन तर सुरू होतं ते बरोबर आता 15 ते 20 वर्षापूर्वी ते सुरू झालं होतं, पण स्टे आल्यामुळे ते काम पुढे झालेलं नाही. आणि आता काही त्यांनी पुढचे पुढचे गाळे फक्त चांगले करून बांधून सुरू करून दिले. जो हा मधला पट्टा आहे तो पूर्णपणे सोडून दिलेला आहे. एक तर ते बंद केलं पाहिजे, एक तर महानगरपालिकेने चालू केलं पाहिजे, नाही तर मग जो हा एरिया सुरू नाही तिथे पूर्णपणे कंपाऊंड बांधून एक रात्रीचा सिक्युरिटी गार्ड दिला पाहिजे, CCTV कॅमेरे पाहिजे, की जेणेकरून आज एक गरीब म्हाताऱ्या व्यक्तीची एवढी हत्या झाली म्हणजे फार मोठी गोष्ट झालेली.
इथं तुम्हाला
भविष्यात असा काय अनुचित प्रकार या भागात घडू नये आणि सगळे रहिवासी या ठिकाणी रहिवाशांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी.
करतो.
मी महानगरपालिकेला एकच निवेदन करायचं इच्छित आहे तर नगरपालिकेने ही जागा बांधलेली, ही जागा व्यापाऱ्यांकरता व्यवसाय करणाऱ्यांकरता होती, पण इथं रात्रीचे दारुडे, इतर भिकारी आणि रात्री दारुडे येऊन इथं पितील, दंगाना करतील. इथले स्थानिक रहिवासी जे आम्ही लोक, आम्हा लोकांना इतका त्रास होतो या गोष्टीचा.
त्रास
रात्री दारू इथे पितील, त्या पिलेल्या बाटल्या फेकतील, गाळ्या शिव्या करतील, मारामाऱ्या करतील.
गाळ्याशिवाय
नगरपालिकेने या लोकांकरता हे मार्केट बांधले का चांगल्या लोकांकरता मार्केट बांधले हेच कळा मार्ग नाही आहे. आणि यांना सांगणार कोण आहे?
तुम्हाला काही त्रास देता का ते?
मग घरावर दारूच्या बाटल्या फेकतील, शिव्या गाळा करतील.
दगड
आम्हाला बाहेरनं चोरी झालेली.
8-9 वाजताच दारं बंद.
8-9, 8 वाजता दर संध्याकाळी दारू बंद करावं लागतं आम्हाला, करता राहावं लागतं. आमचे लहान लहान मुलं आहे, काही वयोवृद्ध आज आमच्या घरातली माणसं आहेत, आजी आहे, आजोबा आहे, म्हातारे कोतारे लोक आहे घरात, त्यांना कुठं दवाखान्यात न्यायचं आहे, काय घेऊन जायचं आहे, त्यांना घेऊन जायला सुद्धा आम्हाला चार्ज राहत नाही रात्रीचा. नगरपालिकेने या गोष्टीचं काय काय काळजी घ्यायला पाहिजे. हे बांधलं कशा करता मार्केट हेच कळायला मार्ग नाही.